नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवरती आता वेळ झाली आहे ती चर्चेचा धुरळा उडवण्याची. Walmik Karad कुठे आहे या प्रश्नापासून आज तरी आपण पुढे सरकलोय, पण या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी तो पोलिसांच्या ताब्यात आहे. असं असलं तरी त्यानं आज पत्करलेली शरणागती ही खरंच शरणागती आहे की सेटिंग याविषयी सुद्धा बोलावं लागेल. कारण Walmik Karad 22 दिवस असा कुठल्या बिळात लपतो जिथे स्कॉटलँड यार्ड पोलिसांशी तुलना होणारे आपले पोलीस पोहोचू शकत नाहीत. Walmik Karad शरण जाणारे ही गोष्ट तपास यंत्रणांना कळत नाही, पण त्याच्या कार्यकर्त्यांना कळते आणि ते त्याच्या शरणागतीवेळी गर्दी करतात. आणि त्यामुळे सुद्धा प्रश्न पडतोय की वाल्मिकची शरणागती ही फक्त शरणागती आहे की एका सेटिंगचा तो भाग आहे. आणि याच विषयावर आहे आज आपल्या चर्चेचा धुरळा. आणि याच विषयी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी काही पाहुणे आहेत, आपण त्यांची ओळख सुरुवातीला करून घेऊयात. काँग्रेसकडनं काँग्रेसच्या प्रवक्ता हेमलता पाटील आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत आणि त्यासोबतच Walmik Karad समर्थक सुनील फड सुद्धा आपल्यासोबत आहे आणि थोड्याच वेळामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस सुद्धा या चर्चेमध्ये येतील. मी सगळ्यात आधी चर्चेला सुरुवात करत असताना Walmik Karad समर्थक सुनील फड आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जातो. सुनील फडजी, मला सांगा की जर का म्हणजे आता कराड पोलिसांच्या ताब्यात आहे, शरणागती पत्करलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी मान्य, पण व्हिडिओ जारी करून मी निर्दोष आहे हे जर का कराड सांगू शकतोय तर मग इतके दिवस ही लपवाछपवी कशाला, फरार राखण्याचं कारण काय, हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे.
तुम्हाला पूर्णपणे सांगू का? हॅलो.
हां बोला.
मुळात वाल्मिकांना हा भावनिक माणूस आहे आणि ते म्हणजे गोरगरिबांचे इतकं काम करतात, हे तुम्ही परळीत आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे लोक हे जे आहेत का, हे खरे खुनी आहेत.
कोण कोण लोक?
सुरेश धस असू द्या आणि हे जितेंद्र आव्हाड असू द्या आणि हे आपले Beed चे आमदार, आपले हे Beed चे आमदार क्षीरसागर, हे खरे खुनी आहेत. SP गायब केला क्षीरसागरांनी. आणि तुम्हाला सांगू का, खरे खुनी हे आहेत. वाल्मिकांना म्हणजे देव माणूस आहे आणि त्यांना हे जे नाव ठेवायले त्याचं कारण काय माहिती का? Beed जिल्ह्यामध्ये वाल्मिकांना मानणारा वर्ग खूप आहे
मग मला हे कळत नाहीये सुनील फड, तुम्ही जे म्हणताय ते आपण मान्य करू सगळं की तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे वाल्मिकांना हे देव माणूस आहेत.
हा. हो. हो.
मग प्रश्न असा पडतो की तुमच्या लेखी, अनेकांच्या लेखी जे देव माणूस आहेत, ज्यांच्यावरती Dhananjay Munde यांच्यासारखं वरद हस्त आहे, स्वतः Dhananjay Munde यांनी याची कबुली दिलेली आहे, असं सगळं असताना सुद्धा एका प्रकरणामध्ये, खंडणीच्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती गुन्हा आहे, त्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती फरार होण्याची वेळ काय येते मग तुमच्या देव माणसावरती?
हो. हो. हो.
हा प्रश्न विचारावा लागेल.
अहो, तुम्हाला सांगू का, एक तर वाल्मिकांनावर एकही गुन्हा नाही.
खंडणी 2 कोटींच्या खंडणी प्रकरणामध्ये, 2 कोटींच्या खंडणी प्रकरणामध्ये ते आरोपी आहेत, त्यात त्यांनी शरणागती आज पत्करली आहे.
आणि हे जे सांगते 30-32. जी सर. खोटं आहे हो, 30-32 कुठं कोणत्या खंडणी येत आहे? तुम्ही पुरावा द्या ना.
हा, ते नंतर कोर्टामध्ये सिद्ध होईल.
असं कसं तुम्ही आता उद्या तुम्ही म्हणता ना मुख्यमंत्री खुनी आहेत, असं कसं चालेल मला सांगा ना तुम्ही?
नाही, प्रश्न असा आहे की जी गोष्ट 22 दिवसांनी ते सांगतात की मी निर्दोष आहे, त्यासाठी व्हिडिओ जारी करतायत, मग तीच गोष्ट आधी सांगून त्यांनी हा सगळा जो काही वाद झाला, विवाद झाला, ते थांबवू शकले असते की.
कायदा आहे का नाही? जी. अहो, वाल्मिकांना एक सामान्य व्यक्ती आहे.
हम्म
तुम्हाला सांगतो, वाल्मिकांना एक भावनिक व्यक्ती आहे आणि भावना प्रधान आहेत.
हम्म हम्म
मुलींचे लग्न, दवाखाने, लोकांचे काही प्रश्न असले की वाल्मिकांना करतात.
हम्म
आणि वाल्मिकांना इतके भावनिक आहेत की वाल्मिकांना कधी माहित नाही त्यांच्यावर गुन्हा इतका मोठा कधीच झाला नाही ना.
हम्म
भेणार कोण माणूस ज्यांच्यावर कधी गुन्हाच झालेला नाही ते माणूस भेणारच ना.
हम्म
अरे एवढे मोठमोठे आरोप, फाशी करा, फलाना करा, बिस्ताना करा, म्हणजे तुम्ही मीडिया ट्रायल व्हायला ना त्यांचं, म्हणजे कोर्ट आपलं मीडियाच, म्हणजे हे आमदार ठरवायला वाल्मिकांना खुनी आहे, असं कसं मला सांगा ना तुम्ही?
हम्म. पण नाही नाही सुनील फड, तुम्ही ज्यांना देव माणूस म्हणताय,
कायदा आहे का नाही? जी. जी. जी जी
त्यांच्यावरती आतापर्यंत Beed मध्ये 15 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा, फसवणुकीचा गुन्हा, खंडणीचा गुन्हा, अशा त्या गुन्ह्यांचं स्वरूप आहे, बातम्या आहेत तशा.
कोणते 15 गुन्हे आहेत? नाही, 15 गुन्हे नाही. नाही नाही, बातम्याचं काय, तुम्ही पुरावा द्या ना. बातम्या काही म्हणतात हो.
हा.
अहो, हे आमदार सुरेश धसांनी खून केला बुट्ट्या गायकवाडचा, त्याचा कोणी पुरावा सांगितला, विचारला कधी?
हम्म हम्म हम्म
आता हे आमच्या परळीमधून ते एक ह्याचा मर्डर झाला सरपंचाचा, कोणी विचारलं का? 6 महिने झाला आरोपी फरार आहे, त्याचं कोणी त्याची जमीन जायदाद के सीज केली का?
हम्म
अहो, हे फक्त खंडणीमध्ये एक आरोप झालेल्या माणसाच्या घरावर जर तुम्ही आरोप एवढे करीत असता, म्हणजे ते जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धसच्या बंधावर.
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं आहे, सुनील फड यांचं म्हणणं आहे की राजकीय हेतूने हे सगळं झालेलं आहे आणि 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 त्यामुळे भावनिक होऊन कराड हे गायब झालेले होते, फरार होते, असं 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 आपण समजूयात. हेमलता पाटील आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे जातो.
हो हो हो, खूप भावनिक झाले ते.
हेमलता पाटील आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे जातो.
मुळात आता जो प्रश्न पडलेला आहे सगळ्यांना तो म्हणजे एक तर हे पोलीस यंत्रणेचं फेल्युअर आहे हे आपण आता मान्य करूया. दुसरीकडे Walmik Karad 22 दिवसानंतर शरण येतो आणि त्यामुळे एक प्रश्न पडतो की जी गोष्ट म्हणजे Walmik Karad कुठे ही गोष्ट पोलिसांना जर का 22 दिवसात कळली नाही तर समर्थकांना हा मेसेज कसा गेला की आज शरणागती पत्करली जाणार आहे, एकाएकी गर्दी कशी झाली?
काय फेल्युअर नाही. अहो ते देवाकडे गेलेले होते तिकडे, ते देवाला.
त्यामुळे कुठेतरी इथे सेटिंगचा संशय निर्माण होतोय.
एकाएकी गर्दी म्हणजे मीडियामुळे झाली.
मी येतो तुमच्याकडे, फड येतो तुमच्याकडे. हेमलता ताई.
हा.
मला अतिशय वाईट वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये नक्की काय चाललंय. अशा पद्धतीने खुलेआम या महाराष्ट्रामध्ये हत्या होतात, अमानुषपणे हत्या होतात आणि ज्या ज्या प्रकारचे गुन्हे होतात ते गुन्हेगार सरेआम फिरतात. 22 दिवस झालं पोलिसांना ज्यांच्यावरती आरोप आहेत ते व्यक्ती सापडत नाहीये.
अहो त्या आरोपीला फाशी द्या ना तुम्ही. खुलेआम कुठं फिरले?
शेवटचा फोन कॉल ट्रेस होतो तो पुण्यातनं होतो. एक मिनिट, एक मिनिट मला बोलू देत, एक मिनिट
सुनील फड त्यांना बोलू दे, मी येतो तुमच्याकडे.
अहो आमचं म्हणणं आहे ना, फाशी द्या
मला असं वाटतं की मला थोडं माझं
सुनील
त्यांना.
म्हणणं मांडू देत.
असं कसं?
फड त्यांना बोलू देत, मी येतो तुमच्याकडे, येतो.
हा बोला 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 ताई.
हा.
आणि 22 दिवसानंतर पुण्यामधून ते स्वतः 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 सरेंडर होतात.
तुम्ही अंदाजा म्हणजे मीडिया ट्रायल करू नका ना, फक्त एवढंच आमची विनंती आहे.
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की एका व्यक्तीची हत्या झालेली आहे, अतिशय अमानुषपणे हत्या झालेली आहे.
हो.
त्या हत्येच्या संदर्भामध्ये अद्याप पोलिसांना कुठलेही धागेदोरे सापडत नाहीयेत.
मान्य मान्य आम्हाला.
त्या व्यक्तीचा खून कोणी केला, अशा पद्धतीने अमानुष हत्या कोणी केली, त्याबद्दल कुठल्याही पद्धतीची माहिती या ठिकाणी उपलब्ध होत नाही.
अहो त्याचा व्हिडिओ आहे मॅडम, असं कसं?
त्या ज्या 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 व्यक्तीची हत्या झाली त्या व्यक्तीची मुलगी अक्षरशः म्हणजे आपल्याला ऐकवत नाही अशा पद्धतीने आक्रोश करते आणि आपल्याला काहीच वाटत नाहीये.
अहो मग मुलगी रडते, आमच्या मुलीनी रडलेली की किशोर फडला 2 मुली होत्या, ते रडलेले, 6 महिने झाला आरोपी अटक नाही.
म्हणजे आपण अहो मी पहिली गोष्ट म्हणजे मी कराडांवरती एक मिनिट मी आरोपच केलेले नाहीयेत.
तुम्हाला हे दिसत नाही का?
माझं स्पष्ट म्हणणं आहे की या केसमध्ये जे कोणी गुन्हेगार आहेत, ज्या कोणी ह्या प्रकारची हत्या केलेली आहे त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्यावरती कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेत, त्यांच्या प्रकारे कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत याची माहिती मिळाली पाहिजे आणि कोणीही याच्यामधून सुटलं गेलं नाही पाहिजे.
हा ओके, आमचं सुद्धा म्हणणं तेच आहे.
या म्हणजे महाराष्ट्रामध्ये कसलं काही कशाचं राज्य आलेलं आहे?
हो आम्हाला मान्य आहे. मान्य आहे ताई आम्हाला.
लोकांच्या मनामध्ये जे इंग्रजांच्या काळामध्ये भय होतं ते भय आताशी कुठं लोकांच्या मनातून जायला लागलेलं आहे आणि आपण परत अशा
हो. अहो काय उगाच खोटं आहे, खोटं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे हेमलता ताई, आणि त्यामुळे याच्यावरती बोलावं लागेल.
पद्धतीचा व्यवस्था निर्माण करतोय का की लोक
वाल्मिक
फक्त काही
मुक्तपणे बोलत
कराड यांचे
देखो ना यांना
नाहीयेत,
समर्थक सुनील फड, मला
हे
लोक कोणत्याही पद्धतीने बोलायला तयार नाहीत.
तुम्हाला विचारायचं आहे, हेमलता ताई जे म्हणतायत मला तुम्हाला विचारायचं आहे
आणि
पंकजाताईन Dhananjay Munde Beed जिल्ह्यामध्ये नेते मंत्री झाले हे देखो ना यांना.
की 22 दिवस तुम्ही ज्यांना देव माणूस म्हणताय, 22 दिवस तुम्ही ज्यांना देव माणूस म्हणताय ते Walmik Karad कुठे होते हे तुम्ही सांगायला पाहिजे महाराष्ट्राला.
अहो तुम्ही रेकॉर्ड ऐका ना, तुम्ही रेकॉर्डिंग ऐका ना यांची ताई.
जर ते भावनिक झालेले होते, कुठे लपलेले नव्हते, तर हे सांगायला पाहिजे उघडपणे.
अहो कोणी सांगायचं, आम्ही सामान्य माणसं, उपनगराध्यक्ष, आम्ही काही इतके हाय लेवलचे नेते का?
ओ ना, अहो तू त्याच्याबद्दल काय प्रश्न नाहीये. माझा साधा प्रश्न आहे, Walmik Karad यांचे समर्थक म्हणून जेव्हा तुम्ही त्यांची भूमिका मांडताय, तुम्ही उघडपणे त्यांना देवमाणूस म्हणताय, त्यांच्या कामाचे सगळे दाखले देतायत, त्यामुळे माझा एक साधा तुम्हाला प्रश्न आहे की 22 दिवस ते कुठे होते?
हो. हो आहे.
एवढा सगळा गदारोळ सुरू होता.
अहो 22 महिने, 22 महिने कसं म्हणा, 22 दिवस, 22 दिवस त्यांना विचार करायला अचानक जर एखाद्या माणसावर 302 जर गुन्हा दाखल होत असेल आणि लोक जर फाशी देतात द्यायची.
हम्म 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 302 कुठे दाखल झालाय? 302 कुठे दाखल झालाय?
अहो हे खंडणी वगैरे खोटी नाही.
हम्म
अहो हे ट्रायल करा ना, मीडिया ट्रायल हे लोक.
हम्म ओ पण ही काय पहिलीच वेळ नाहीये ना. मला सांगा, मला सांगा, Walmik Karad ज्यांना तुम्ही देव मानता त्यांच्यावरती गुन्हा दाखल होण्याची काही पहिली वेळ नाहीये.
अहो हे ह्याचा
याच्यापूर्वी 15 गुन्हे आहेत त्यांच्या नावावरती.
नाही नाही, खोटं हे पहिलीच वेळ आहे ही.
हा, ही पहिली वेळ आहे.
302 हा गुन्हा म्हणजे हे एक
302चं म्हणत नाहीये मी, गुन्हा दाखल होण्याची, खंडणीचा गुन्हा आहे त्यांच्या विरोधात, ज्या प्रकरणामध्ये त्यांनी शरणागती पत्करली आहे.
खंडणीचा गुन्हा दाखल होण्याची. अहो यांनी मीडिया ट्रायल करून वाल्मिकांनावर 302 असं केल्यानंतर मानसिक स्थिती बरोबर राहत नाही.
पण मीडिया समोर आले कधी ते ट्रायल करायला? मीडिया समोर आले कधी? सुनील फड तुम्ही काय बोलताय?
सामान्य माणूस आहे तो.
सुनील फड तुम्ही काय बोलताय मला कळत नाही. मला
अहो ते
मला एक
तुम्हाला साधा प्रश्न
सामान्य माणूस
सांगा,
विचारायचा आहे.
ऐका ना.
सुनील फड, हे बघा, हे बघा,
मला एकच विचारायचंय
जी बोला बोला
हा
की
बोला ताई,
हा ताई बोला.
Beed मध्ये अशी काय परिस्थिती आहे की 1200-1200 परवाने द्यावे लागतात शस्त्राचे?
बोला ताई बोला.
म्हणजे असं काय Beed मध्ये एवढं काय होतं, एवढे कसले टोळी युद्ध होतात की प्रत्येकाला इतकी भीती वाटते आणि 1200 शस्त्र परवाने, तुम्ही विचार करा, एवढं काय असं Beed मध्ये असं आहे काय, असं काय घडतंय Beed मध्ये की एवढी भीती वाटते लोकांना, शस्त्र बाळगावीशी वाटतात?
काय अडचण आहे? 1200 काय पिस्टल. अहो असू द्या ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? 1200 जरी दिले तरी.
असं कुठलं राज्य Beed मध्ये आहे?
कुठली गोळी लागली 1200 पैकी सांगा ना ताई.
मग किती दिले? म्हणजे मला असं विचारायचंय.
ओ 42 खून झालेत या वर्षभरामध्ये Beed मध्ये.
अहो कुठले 42 झाले सांगा, तुम्ही नाव सांगा.
मागच्या वर्षी हा आकडा त्याहून जास्त होता.
अहो 42 खून झालेले नाव सांगा ना तुम्ही. अहो हे म्हणतात म्हणून तुम्ही 42 खून म्हणतात, असं कसं?
ओ पण आकडे आहेत ना समोर, असं काय करताय?
कुठं आकडे सांगा ना तुम्ही.
काय सांगू तुम्हाला, काय सांगू मला सांगा.
अहो 42 खुनाचे आरोप खोट आहे ते.
मला साधा प्रश्न, तुम्हाला मी एक साधा प्रश्न मागापासून विचारतोय, साधा प्रश्न विचारतोय, ज्याला शरणागती म्हटलं जातंय ती सेटिंग आहे का हे महाराष्ट्राला सांगा.
अहो ते 42 पैकी माझ्या भावाचा एक खून झालेला होता, ऐका. त्या जितेंद्र आव्हाडच्या शरद पवार गटाच्या उपाध्यक्षांनी, महाराष्ट्र उपाध्यक्षांनी खून केला माझ्या भावाचा.
22 दिवस सगळा खल होतो, त्यानंतर कराड काय काय म्हणताय सुनील फड?
जितेंद्र आव्हाडच्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षांनी माझ्या भावाचा खून केला. हॅलो.
हा
आणि आता बापू आंधळे सरपंच प्रकरण त्यांनी खून केला. हे तर कुठंच गेलं आणि तुम्ही दुसरंच काहीतरी काढत बसलात.
ओ आता जे प्रकरण सुरू आहे, आता जे प्रकरण सुरू आहे त्याच्याविषयी आपण बोलूयात की.
वाल्मिकांना कुणी कुणी काय. अहो तुमच्या पक्षाचे माणसं कुणी ते बघा ना काय.
सुनील फड, आता जे प्रकरण सुरू आहे त्याच्याविषयी आपण बोलूयात की.
जी बोला.
हो, बोला बोला, काय अडचण.
हा, माझा हाच प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आज वाल्मिक कराडनी सुद्धा सांगितलं की मी निर्दोष आहे.
हा,
मग निर्दोष असलेला माणूस ज्याच्यावरती इतका वरद असतंय राजकीय, Dhananjay Munde यांच्यासारखा मंत्र्यासोबत त्यांचे आर्थिक संबंध आहेत, वैयक्तिक संबंध सोडा, आर्थिक स्वरूपाचे संबंध आहेत, अशा व्यक्तीवरती फरार होण्याची वेळ काय येते मुळात, हा प्रश्न पडतोय महाराष्ट्राला.
हो, निर्दोष. काय राजकीय असं नाही. Dhananjay Munde साहेब असं कोणत्याही, अहो तुम्हाला सांगू का, Dhananjay Munde साहेब कोणत्याही ह्या म्हणजे पॉलिटिकल गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत नाहीत मुळात.
हम्म हम्म हम्म
आता तुम्हाला सांगतो, त्यांनी जे आरोप केलेत, आता ते हैराण परेशान झाले. अरे असं कसं खोटे आरोप व्हायले सगळ्या दुनिया.
हम्म
तुम्ही येऊन बघा परळी वैजनाथला, Walmik Karad हा कोण आहे?
हम्म
शॉकिंग आहे, शॉकिंग आहे.
हम्म
Walmik Karad 32 खून करतो, ते जितेंद्र आव्हाड सांगायला 32 खून केले, फलानं केलं, बिस्तान केलं.
हम्म
ते हे सुरेश धस यांना अण्णांनी, वाल्मिक अण्णांनी मदत केली इलेक्शनच्या वेळेस. अहो हे उपकार विसरलेले माणसं आहेत, हे गद्दार माणसं.
हम्म हम्म
पंडित अण्णांनी त्यांना आमदार केलेलं आहे, सुरेश धसांना सुद्धा.
हम्म.
हो, आणि त्यामध्ये वाल्मिकांनाचा सुद्धा खूप हात आहे, Dhananjay Munde साहेबांचा खूप खूप हात
पण हा सगळा इतिहास एका बाजूला, नाही नाही, ते इतिहासामध्ये शिरतायत हेमलता ताई.
आहे. हे चुकीचं आहे हे जे व्हायलंय.
हा सगळा इतिहास आणि हे सगळी नातीगोती आणि हे सगळे सगळे रिलेशन्स एका बाजूला, दुसरीकडे Santosh Deshmukh यांच्या न्यायासाठी प्रयत्न होणार आहेत का? आणि त्यांच्यासाठी तिकडचे जे पुढारी आहेत ते मुळात सगळी नातीगोती सगळ्या त्यांचे संबंध विसरून पुढे येणार आहेत का?
हो, 100%. आमचा सुद्धा सपोर्ट आहे.
सगळ्यात
हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी चिंतेचा विषय आहे हेमलता ताई.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचा मी मगाशी तोच मुद्दा मांडला की कोण दोषी आहे, कोणावरती आरोपपत्र म्हणजे कोण आरोपी आहे, कोण दोषी आहे, हे सगळं न्याय संस्था त्याचा विचार करेल.
हम्म हम्म हम्म
परंतु या व्यक्तीवरती ज्या पद्धतीने इतका अमानुष खून झाला या व्यक्तीचा, त्या व्यक्तीला न्याय मिळणार आहे का?
हो, खोट आहे ते, खोट आहे ते.
आणि ज्याने कोणी हे कृत्य केलंय, ज्या कोणी हे सगळ्यांनी कृत्य केलंय त्या
अमानुष ते माणूस काहीच नाही, देव माणूस आहे, देव माणूस.
हम्म.
लोकांना म्हणजे काय काय झालं?
50 मंदिर उभे केले त्या माणसाने. अहो, खून केला आणि कुठं काय केले? अहो, खून तर त्याच्या डोक्यात सुद्धा नाही.
अहो मी तुम्हाला का
ओ सुनील फड त्या एका घटनेविषयी बोलतायत,
काही जी बोला.
मग काय त्यांनी सुसाईड केलं असं म्हणायचंय का तुम्हाला?
त्या एका घटनेविषयी बोलतायत, कराडवरती
हा,
मग काय म्हणायचंय
आरोप करत नाहीयेत,
केले नाहीत ताई.
तुम्हाला?
वाल्मिक कराडवर आरोप करत नाहीयेत, ते एका घटनेविषयी बोलतायत. हे मला तर ताई पूर्ण करा, मी येतो तुमच्याकडे,
हा, बोला बोला बोला.
अहो तुम्ही ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून घ्या, कोण
येतो.
जी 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 ताई, बोला बोला बोला.
ते फड महाशय आहेत ना, थोडं ऐकून घ्या मी काय म्हणते ते.
हम्म
बोला ना ताई, बोला बोला.
मी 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 असं म्हणते की ज्या व्यक्तीचा एवढ्या अमानुषपणे खून झाला, हत्या झाली, असं म्हणजे इतकं हलाहल करून ज्या व्यक्तीला मारलं गेलं त्या व्यक्तीला न्याय मिळाला गेला पाहिजे.
हो,
आणि त्याच्यामध्ये जे जे दोषी आहेत, आता कोण दोषी आहेत काय न्याय संस्था त्याचं काम करेल,
हम्म
सीआयडी पाहिजे.
परंतु ज्या ज्या जे कोणी व्यक्ती दोषी आहेत ते समोर आले पाहिजेत, त्यांच्यावरती शिक्षा झाली पाहिजे.
हम्म.
याच्यामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीचं कुठलंही राजकारण झालं नाही पाहिजे, कोणाला
हो ताई.
बरोबर, राजकारण आहे भाजपचे आमदार
पाठीशी घालण्याचं काम
हो,
सुरेश धस,
झालं नाही पाहिजे आणि
आम्हाला मान्य आहे.
हेमलताताई ज्यांनी हे सगळं प्रकरण मांडलं होतं, हां, लावून धरलं होतं, ते सुरेश धस आपल्या सोबत आहेत.
कोणाचे हितसंबंध जपण्याचं काम झालं नाही पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
मी त्यांच्याकडे जातो. सुरेश धसजी, एकतर Walmik Karad हा पोलिसांना आता शरण आलेला आहे हे आपण मान्य करू, पण हे सगळं मान्य करत असताना सुद्धा आता प्रश्न हा पडतो की ही शरणागती एका सेटिंगचा भाग आहे का? 22 दिवस लागतात यंत्रणेला, 22 दिवस.
काही वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म
काही CID कडे तपास गेला, नंतर SIT स्थापन झाली.
हम्म
या सगळ्या गोष्टीमध्ये कालावधी लागू शकतो आणि त्याच्यामुळे तो कालावधी लागलेला आहे.
हम्म
ते आता आज सरेंडर झालेले आहेत, त्याच्यामुळे आता त्याच्यावरती अधिक बोलण्याची काही गरज नाही. सरेंडर झालेले.
नाही, मला हा प्रश्न आहे या सगळ्यामध्ये की इथं पोलिसांच्या विश्वासार्हतेवरती सुद्धा प्रश्न उपस्थित होतो, दुर्दैवानं करावा लागतो.
हो.
मला एक गोष्ट सांगा की जर का वाल्मिक कराडच्या समर्थकांना हे कळू शकतं की Walmik Karad इथं इथं या या वेळेमध्ये शरणागती पत्करणार आहे, तर ही साधी गोष्ट पोलीस यंत्रणेला कळू नये, CIDला कळू नये?
नाही, वाल्मिकांना यांच्या बरोबर काय जास्त लोक होते का?
हम्म
थोडेफार लोक असतील ना
हम्म
त्यांच्या बरोबर. लोक जास्त नसतील, 10-15 लोक असतील ना बरोबर.
हम्म
हो, हो.
हम्म
त्यांना कळालेलं असेल, ते 10-15 लोकच असतील, मला नाही वाटत जास्त लोक असतील म्हणून.
खरंय.
पण 22 दिवस जे घेतले, लोकांना प्रश्न पडलेला आहे, सर्वसामान्य लोक जे मागच्या 22 दिवसापासून या सगळ्या घटनाक्रमाचा फॉलोअप घेत आहेत त्यांना प्रश्न पडलाय.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे की ते अगोदरच अटक व्हायला पाहिजे होते.
नाही नाही, हे बघा सुरेश धसजी, तुम्ही सगळी बाजू मांडलेली आहे, तुम्ही सगळा मुद्दा लावून धरलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारावा लागणार आहे की 22 दिवसामध्ये असं काय झालं म्हणजे की पोलीस यंत्रणेचं इतकं फेल्युअर आहे की एक Walmik Karad सापडू नये, आणखी 3 आरोपी अजून शोधायचे आहेत, तो भाग वेगळा.
हा, हेमलता ताईंना बोलू द्या, बोला. हो, आणखी 3 आरोपी राहिलेले आहेत ना त्यातले, आणि ते प्रमुख आरोपी आहे.
हम्म हम्म
सुदर्शन घुले त्यातला प्रमुख आरोपी आहे.
हम्म
सापडेल, तेही सापडतील. नको.
पण 302 लावावा या मागणीवरती तर तुम्ही ठाम राहणार आहात का?
हो साहेब, काय उपयोग आहे?
302 लावावा या मागणीवर तुम्ही ठाम राहणार आहात का सुरेश धस? हां बरं. सुनील फड, तुम्ही ऐकले सुरेश धस काय म्हणतात, त्यांनी हा सगळा मुद्दा लावून धरलेला आहे, ते म्हणतात हां बोला.
त्यांनी म्हणले का 302 लावावं म्हणून? नाही म्हणले. त्यांना सुद्धा माहिती 302 वाल्मिकांनावर लावता येत नाही म्हणून.
हम्म
अहो, खंडणीचा सुद्धा गुन्हा हे म्हणजे फ्रॉड आहे हे.
हम्म
कुठं ऑफिसला आले Dhananjay Munde साहेबांच्या, त्याचा काय पुरावा आहे? एव्हिडन्स द्या ना तुम्ही, एव्हिडन्स द्या आणि त्याच्यानंतर बोला.
हम्म
एव्हिडन्स नाही, काही नाही. तुम्ही मीडिया ट्रायल करायला का सगळ्या गोष्टीचा?
हम्म नाही, मला फक्त एक सांगा, तुमच्या कार्यकर्त्यांना ही कल्पना होती का की तुमच्या सगळ्या समर्थकांना ही कल्पना होती का की आज शरणागती पत्करली जाणार आहे?
मग काय अर्थ आहे या गोष्टीला? कोणती?
अहो नाही, कोणालाच नव्हती.
मग आले कुठून कार्यकर्ते, आले कुठून हा प्रश्न पडलाय.
तुम्हाला सांगतो, आम्ही इथंच होतो आसपास आणि मीडिया मार्फतच आम्हाला समजलं.
त्यामुळे लोकांना वाटलं, हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या सुनील फडजी, मी काही आरोप करत नाही तुमच्यावरती किंवा इतर बाकीचे लोक तुमच्यावरती आरोप करत नाहीत.
जी जी बोला.
लोक ज्या काही घटना घडतात, ज्याचं वार्तांकन होतं, त्याचा संबंध लावण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे स्पष्टता यावी ही तुमच्याकडनं अपेक्षा. प्रश्न असा पडतो की Walmik Karad ज्याच्यापर्यंत पोलीस पोहोचू शकत नव्हते, एकाएकी शरणागतीचा निर्णय होतो आणि दुसऱ्या क्षणाला तुमचे कार्यकर्ते गर्दी करतात त्या ठिकाणी CID ऑफिसच्या बाहेर, हे कसं झालं?
हो बोला बोला.
लोकांना हा साधा प्रश्न पडलाय, त्यामुळे लोकांना वाटतंय हे काही प्लॅनिंग होतं का?
काहीच नाही, फक्त आम्ही 15 ते 20 15 जण असताल कदाचित, ऐका ना. हॅलो.
अगदी शेवटचं मिनिट आहे, अगदी शेवटचं मिनिट, बोला.
15 ते 20 माणसं होतो आम्ही, जास्त काही लोक नव्हते आणि त्यापैकी काही जणांना माहित नव्हतं आणि फक्त मीडिया ट्रायल करून सगळ्यांना माहित झालं की वाल्मिकांना हजर होणार.
बर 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 मीडिया ट्रायल असा तुम्ही वारंवार उल्लेख करतात. अगदी शेवटाकडे मी आहे सगळ्या चर्चेचा. Walmik Karad विरोधामध्ये सध्या असलेला हा गुन्हा 2 कोटींच्या खंडणी प्रकरणातला गुन्हा आहे, ज्याचा कनेक्शन Santosh Deshmukh हत्या प्रकरणाशी जोडलं जात आहे.
हो.
ते तसं आहे किंवा नाही आहे हे पोलीस तपासाअंती समोर येईलच. शिवाय हत्या प्रकरणातले अजून 3 आरोपी अद्यापही फरार आहेत, त्यांनाही लवकरात लवकर अटक होईल आणि यंत्रणेवरचा बीडकरांचा आणि राज्यातल्या जनसामान्यांचा विश्वास या निमित्तानं दृढ होईल अशी अपेक्षा आपण करूयात. कारण इथे कायद्याचं राज्य हे फक्त भाषणात सांगून चालणार नाहीये, तर ते कृतीतही उतरवावं लागेल, सिद्ध करावं लागेल. आणि हीच या राज्याचे नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची खरं तर साधी अपेक्षा सरकारकडनं असायला हवी. सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी या चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल त्या सगळ्यांचे आभार. चर्चेच्या या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.